नमस्कार सर.
नमस्कार.
हा, सध्याची परिस्थिती बघता सर सोयाबीन आणि मका काढणीचं काम सुरू आहे आणि यावेळेस शेतकऱ्यांना असं वाटतं की बा पाऊस नको, कारण की यामुळे म्हणजे कामाला अडचण येते.
बरोबर. बरोबर.
तर नक्कीच सर अंदाज कसा असेल, सोयाबीन काढणीस मका काढणीस काही अडचण येऊ शकते का आणि रब्बी पिकांसाठी देखील काही पेरणी करण्यासाठी योग्य वातावरण आहे का, कशा प्रकारे राहील?
हं. नाही, आता कसं आहे की मी गेल्या पाच दहा वर्षापासून जेव्हा हे काम सुरू केलं तर माझ्या लक्षात आलं की जेव्हा पीक काढायचं वेळ येते तेव्हाच नेमके अवकाळी पावसाचा प्रभाव वाढतो आणि हातातोंडाशी आलेलं पीक वाया जातं असा आपला अनुभव आहे आणि मग शेतकऱ्यांचं खूप अतोनात नुकसान होतं.
हो सर. हो सर.
म्हणजे हीच परिस्थिती आपल्याला रब्बी पिकांच्या बाबतीतही होते आणि खरीपाच्या पिकाच्या बाबतीत पण होते. तर मी शेतकऱ्यांना माझ्या शेती माझी प्रयोगशाळा चॅनलवर अपडेटमध्ये नेहमी सांगत असतो की तुम्ही पिकं काढून घ्या, ह्या वेळेत काढून घ्या, त्या वेळेत त्यांना वेळाही दिलेल्या असतात. तर तसंच मी तुम्हाला मी या चॅनलच्या माध्यमातून असं सांगेन की आता दिवाळीमध्ये वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस असं पावसाचं वातावरण आहे.
हो सर.
तर ह्या काळात पीक उभं असेल तर त्याचं फार नुकसान होत नाही, पण पीक काढून जर ती भिजलं तर मात्र त्याचं फार मोठं नुकसान होतं आणि लगेच त्याला कोंब फुटण्याची शक शक्यता असते. त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आधी नियोजन केलं पाहिजे.
हो सर.
दुसरी गोष्ट, आता वादळाचा काळ आहे, म्हणजे आता ऑक्टोबरमध्ये आणि नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात साधारण वादळं असतात आणि दुसऱ्या आठवड्यापासून थंडी सुरू होते. तर वादळं दोन ते तीन वादळं तयार होणार आहेत आणि ही आता त्याला म्हणजे आपण असं म्हणू का I D I O D अतिशय पॉझिटिव्ह आहे आणि त्यामुळे वातावरण अरबी समुद्रात बदलणार आहे आणि हे दोन्ही पण वादळं हे अरबी समुद्रात सक्रिय होणार आहेत. सुरुवात त्याची जरी बंगालच्या उपसागरात झाली तरी एंड त्या दोघांचाही अरबी समुद्रात होईल असा माझा अंदाज आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दिवाळीच्या काळात पहिल्या वादळाचा प्रभाव तर तीस, एकतीस आणि एक दोन नोव्हेंबरच्या दरम्यान पुन्हा दुसऱ्या वादळाचा प्रभाव पडणार. त्यामुळे या दरम्यान म्हणजे आता आजपासून वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना पिकं काढण्याची संधी आहे.
हो सर.
त्यानंतर पुन्हा चोवीस तारखेनंतर म्हणजे पंचवीस तारखेपासून पुन्हा पाऊस कमी होईल, तर पंचवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत पुन्हा एक संधी आहे पिकं काढून घ्यायला आणि मग नंतर पुन्हा पाऊस आहे. तर ते या काळात मी माझ्या एका ब्लॉग चॅनलच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की दिवाळीमध्ये फटाके वाजवेल पाऊस, तर तो अनुभव आता सगळे महाराष्ट्रातले शेतकरी घेणार आहेत. आणि मी तेव्हा ते का सांगितलं होतं, तर पिकं ज्यांची काढणीला आलेली आहे त्यांना ती काढून घ्यायची संधी मिळाली आणि बऱ्याचदा पेरण्या उशिरा झालेल्या आहेत, त्यामुळे पिकं काढणीत नाही आल्यामुळे थोडी शेतकऱ्यांची पण कुचंबना होते, अडचण होते, हेही आपल्या लक्षात आलंय. त्यामुळं शेतकऱ्यांनी आता वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस ही तारीख आणि पुढे तीस तारखेपासून दोन नोव्हेंबरपर्यंत थोडं सांभाळायचंय. बाकी मग उघडपीचा काळ आहे, तुरळक पाऊस होईल बाकी ठिकाणी, मात्र या दिलेल्या तारखांमध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेचा पाऊस होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने नियोजन करणं आवश्यक आहे.
हो सर, बरोबर.
वीस ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांना म्हणजे कामे करण्याची संधी आहे आणि एकवीस ऑक्टोबरपासून म्हणजे वातावरण बदलायला सुरुवात होईल, म्हणजे एक शक्यता आहे पावसाची एकवीस ऑक्टोबर.
हो, बरोबर.
हां, तर नक्कीच शेतकऱ्यांना म्हणजे आजच्या तारखेपासून तर वीस तारखेपर्यंत कामे करण्याची संधी आहे, म्हणजे सोयाबीन मका आपण आपलं काढू शकता. हां, आणि नक्कीच सर नोव्हेंबरमध्ये देखील पावसाची शक्यता तुम्ही सांगितलेली आहे ह्या रेकॉर्डिंगमध्ये.
बरोबर.
हां हां सर, तर एकवीस बावीस त्याच्या दरम्यान जो पाऊस राहील सर तो कशा प्रकारे राहू शकतो?
बरोबर. मध्यम ते जोरदार पाऊस राहील.
हां सर, बरोबर.
वादळी पाऊस आहे कारण वादळाचा प्रभाव आहे, त्यामुळे काही भागात तो जोरदार असेल, काही भागात तो शिडकाव्याच्या स्वरूपात असेल.
हां सर, म्हणजे याची शक्यता सांगता येत नाही बा कुठं कसं राहील, पण अलर्ट राहणं आपलं काम आहे, म्हणजे आपल्या पिकांचं संरक्षण करणं काम आहे.
हो,
कारण की हा पाऊस कुठे पडेल याचा सांगता येत नाही आणि कशा प्रकार प्रकारे राहू शकतो हे देखील सांगता येत नाही.
बरोबर.
हो सर. आणि नक्कीच सर एक थंडीला कधी सुरुवात होईल सर, असं एक चांगल्या प्रकारची की रब्बी पिकांसाठी ती महत्त्वाची राहील, पेरणी योग्य?
पेरणीयोग्य रब्बी पिकांची थंडी ही दु दुसऱ्या आठवड्यात नोव्हेंबरच्या सुरू होईल.
हां सर. हां सर, आणि नक्कीच सर, आणि पेरणीचा निर्णय हा शेतकऱ्यांचा असतो, त्यांनी त्यांचं ते नियोजन करायला हवं. आपण हे अंदाज सांगत.
शेतकरी अनुभव शेतकरी अनुभवी असतात. शेतकरी रब्बी पेरणीचे निर्णय बरोबर घेतील. त्यांना त्याचं मार्गदर्शनाची आवश्यकता नसते. फक्त त्यांना वातावरण बदल जो आहे तो कधी होईल हे आपल्याला सांगायचं असतं.
हां सर, बरोबर. नक्कीच सर. आणि शेतकऱ्यांना देखील एक सांगायचं सर की आपल्याला बांगर सर हे आपल्याला विविध माध्यमातून अनेक यूट्यूबर्सना रेकॉर्डिंग देत असतात आणि आपल्याला देखील ते रेकॉर्डिंग देत आहेत. तर मी माझं देखील इंट्रोडक्शन देण्याचा प्रयत्न करेन सर, कारण की मी रेकॉर्डिंग घेतोय पण विसरतोय नेहमी नेहमी. तर माझं नाव गौरव जालटे, मी बुलढाणा जिल्ह्यातून आहे आणि आपण देखील आत्ताच पन्नास हजार प्लस पन्नास हजारांचा टप्पा देखील पार केलेला आहे आपण.
बरोबर.
तर नक्कीच यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्याला भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि आपण देखील प्रामाणिकपणे काम करत आहे शेतकऱ्यांसाठी विविध माध्यमातून, म्हणजे की म्हणजे विविध हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग घेऊन आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे आणि त्यामुळे म्हणजे शेतकऱ्यांचं सगळं हे आहे आपल्या मागे पाठीमागे. तर नक्कीच शेतकऱ्यांना मी म्हणेल की आपलं जे सबस्क्रायबरची जी टक्केवारी आहे ती खूप कमी आहे, म्हणजे व्हिडिओ भरपूर बघतायत, एक लाख बघतायत, पण आपल्याला तिथे दोनशे तीनशे सबस्क्रायबर भेटतात, तर ते वाढला पाहिजेत अंक.
हं. हं.
ते एक लाख व्ह्यूजला कमीत कमी तीन ते चार हजार सबस्क्रायबर भेटायलाच हवे. हां, आणि काही सबस्क्राईब करायला काही फ्रीमध्ये आहे, काही अडचण नाही त्यामध्ये.
बरोबर.
आणि मला देखील सपोर्ट करा शेतकऱ्यांनो, नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईबचं बटन नक्कीच दाबा. आणि आपले बांगर सरांचं जे देखील चॅनल आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे, शेती माझी प्रयोगशाळा, त्या चॅनलला देखील सबस्क्राईब केलेले नसेल, तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल पण सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की कम्युनिटी वाढवा ही माझं असं म्हणणं आहे सर शेतकऱ्यांना.
बरोबर.
हो सर, चालेल सर, धन्यवाद सर.